लोकसभा मतदारसंघात भैयाशेठ नसले तरी आम्हाला माहिती आहे की भैयाशेठच्या कार्याचा हे आवाका भरपूर आहे आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही नक्कीच त्याचा फायदा आमच्या तालुक्यात, आमच्या जिल्ह्यासाठी आणि लोकांना लोकसभा मतदारसंघासाठी पण घेऊन, म्हणून आम्ही सर्वजण एक आलो.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघातल्या उमेदवारीबाबत अजूनही तिढा कायम आहे. एकीकडे भाजप आक्रमक आहे आणि शिवसेना सुद्धा म्हणते या मतदारसंघात आमचा दावा आहे. आज या विवेकच्या मैदानावरती उदय सामंत, पालकमंत्री उदय सामंत या ठिकाणी येणार या भावनेतून आज तळागाळातला कार्यकर्ता साहेबांवरती प्रेम व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे की जेणेकरून सामंत साहेब हेच आमचे नेते आहेत, ते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल या भावनेतून या ठिकाणी हे कार्यकर्ते आलेले आहेत.
आमची एकच आहे की तुम्ही आमच्या भैयाशेठना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात लोकसभेची तिकीट मिळवून द्यावी आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांना आग्रह असेल, सगळ्यांची विनंती असेल, तेवढं एकच साथ जय इंडिया.
आणि ते कोणत्याही परी सांगतायत की भैया सामंत यांना उमेदवारी द्या की जेणेकरून ह्या मतदारसंघाचा आपला दावा सोडू नका, असे वारंवार ते सामंत साहेबांना आपली विनंती करतायत. आणि सामंत साहेब देतात असं कळल्यानंतर सामंत साहेबांवरती किंवा सामंत कुटुंबावरती प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आज मोठ्या संख्येने आलेत की जेणेकरून सामंत साहेब जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आपण या ठिकाणी कार्यकर्ते जे सामंत कुटुंबावरती प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत त्यांच्या भावना जाणून घेऊया. आज आपण या ठिकाणी नेमके कशासाठी आलेला आहात आणि आपल्या आपल्या मनातला काय एक संदेह आहे,
आमचं एकच म्हणणं आहे की आमचा उमेदवार हा किरण शेठ सामंतच पाहिजे. आम्ही आलेलो आहेत फक्त किरण शेठ सामंतमध्ये. आम्ही त्यांचेच कार्य करतोय आणि त्यांच्यासाठीच काम करणार आहोत. परंतु ते जे काही निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल.
काय आपली भावना आहे उमेदवारी संदर्भात,
भैयाशेठला उमेदवारी भेटायला पाहिजे, कारण जनसामान्यात भैयाशेठ कामं करणारे माणूस आहे. त्यामुळे भैयाशेठच्या पाठी सर्व खंबीरपणे उभे आहेत.
काय वाटतं आपल्याला,
आम्हाला भैया सामंतचं जे काम आहे, त्या भैया सामंतच्या कामावर आम्ही सगळे एक ठाम आहोत आणि भैया सामंतलाच उमेदवारी भेटली पाहिजे, हे आमची सगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे की भैया सामंतच आहे आम्हाला मतदान.
का कशासाठी भैया सामंतच आपल्याला हवे?
भैया शेठच्याकडे कोणी गेलं, मग ते विरोधक जाऊ देत, गोरगरीब जाऊ देत, तर त्याचं काम कधीच अडत नाही. म्हणूनच भैया शेठ पाहिजे सर्वांना.
आपण पाहत आहात सर्वजण हे भैया सामंतांचं प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि भैया सामंतांनाच उमेदवारी द्या आणि जेणेकरून आम्ही त्यांच्यासाठी मदत करू, सहकार्य करू आणि त्यांना लोकसभेचे खासदार बनवू, या सगळ्यांच्या मनातल्या भावना आज या ठिकाणी क्षणोक्षणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता या मैदानावरती उद्योजक भैया सामंत यांचं आगमन झालेलं आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना उचलून घेऊन आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत भैया सामंत यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळायला हवी या भावनेनेच कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आणि शिवसेनेने नाही म्हटलं तरी कार्यकर्त्यांनी सामंत कुटुंबावरती एक प्रकारे या ठिकाणी हजेरी लावून एक प्रकारे शिवसेनेने शक्तीकरण केलेलं आहे. आणि भैया सामंत हे नावच प्रत्येक कार्यकर्त्याच्या मुखातून येतंय की जेणेकरून भैया सामंतच आमचे उमेदवार असावेत. आणि इतक्या जल्लोषामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत की उमेदवारी आम्हाला शिवसेनेलाच हवी आणि धनुष्यबाणवरतीच आम्ही निवडणूक लढवणार या भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि जेणेकरून खऱ्या अर्थाने कुठेतरी आता भैया सामंत यांच्या नावाचा पुन्हा एकदा गजब किंवा दबदबा या ठिकाणी या वातावरणातून दिसून येतोय. किशोर मोरेसह Sameer Khalse, Times Digital, Ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.